नमस्कार. आमचे आर्टिस्ट आता त्या बाजूने येत आहेत. आम्ही थोडं पुढं आल्यानंतर दाखवलं. आता त्यांच्याशी थोडंसं गप्पा मारूया, कारण की एक मॅडम आहेत, ते आमच्याकडे नवीन आलेले आहेत.
राख जरा नाही बघा डायरेक्ट.
दोन स्टंट मॅन आले तर त्यांच्या मागे आम्ही चाललोय. स्टंट मारतीस ती.
खतरो के खिलाडी.
बघा ना आता, खतरों के खिलाडी.
जांभरे भजी. बघ भजी भजी बघ, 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 बघ.
दमाने बरं का, पाय घसरल.
मूग भजी राव पण ती कांदा भजी नाही.
पवायला जाताना त्यात.
यांच्यामुळे चाललोय आपण आणि काही करा.
जाऊच नका सर, पडलं नाही एखादं.
मला वाटतं
एखादं पडलं ना, गेम ओव्हर.
आपला पाय असा पडतो, सरळच पडतो डायरेक्ट.
मॅडमला म्हणा चष्मा काढून यावर.
चपला डोक्यावर घेऊन या मॅडम.
ये पप्पा, ये पप्पा.
काचा पट दिसले आठवण सगळं.
चलो, खतरो के खिलाडी जीत गए.
येस.
नाही, घ्या घ्या.
हा?
तुम्ही काय कुठं चालले? थांबा ना आता, थांबा आता, तुमच्याबरोबर बोलतो आम्ही.
हा? आम्ही चाललो बॅक टू श्रीगोंदा.
होय, काय मेनू आहे तुमचा आता? इथे इकडे
मटकी मटकी भात.
भजी भजी भजी.
हिला भजी लयच आठवायला लागले.
हिला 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 भजी खायच्यात.
आ
मटकी भात आहे, मटकी भात. मी सांगतो ना त्यांचा मटकी भात आहे.
जवळ या ना, जवळ या, जवळ या तुम्ही.
मटकी भात आहे.
होय, आचार्य कोण आहे तुमचा?
सचिन, इथं बघ, कोथिंबीर दिसते आपल्याला भातात.
कोथंबीर नेऊ शकता इथून. हा, कोथंबीर असेल.
हो, सर सर स्टेप करून दाखवते सर.
इथं कोथिंबीर दिसते.
हा स्टेप केली ते आता.
बोलत नाही ते माणूस.
आचारी आचारी कोण आहे ना?
हा,
हा, परत एकदा सर, पूर्ण राऊंड हाणायचा.
काय आता काय आचारी इथे राऊंड कुठं आणत?
सर आलं ना लक्षात? ही स्टेप केली की तुमच्या लक्षात येत लगेच. हा, करा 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 सर.
नाही, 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 नाही.
त्यांनी जर ती स्टेप केली तर त्याला आज जेवायला नाही.
तू चल, मी दोन वडापाव खाईन, काय प्रॉब्लेम?
बघा.
तिला तुम्ही काय म्हणले? तिला शब्द झेपला नव्हता ते मगाचा,
कोणता?
कोणचा?
ते शेवटला.
इकडे बाई, हिकणी काढ बाई, ह्या काढ.
हे ह्या काढ, ह्या काढ.
ह्या कार्ड,
ह्या काढ बाई, ह्या
हा,
ह्या कार्ड,
काढ.
मला काही लागलाच नाही, कारण मला त्याचा अर्थच माहित.
ओ
ये.
हे कार्ड म्हणजे त्या शब्दाचा अर्थ असा आहे की आपलीच बाजू खरं करणारा एखादा माणूस असतो, त्याला शुद्ध भाषेत हेकेखोर म्हणतात आणि आपल्या गावाकडे ह्या कार्ड.
अच्छा,
तिला खेकड
हे त्याचं संदर्भासहित स्पष्टीकरण
संदर्भासहित स्पष्टीकरण.
खेकड माहिती का?
झालं.
खेकडा माहिती.
शाळेत प्रश्न होता हा.
खेकडा माहिती ना?
हा.
पैकीच्या पैकी असते ना तुम्हाला.
हा, मी शाळेतच हुशार होतो.
खाल्लाय कधी? शी माळकरी ध्यानात आलं, माळकरी ध्यानात नाही आलं.
मी नाही खात.
काय हे का?
माळकरी.
अरे सॉरी सॉरी.
बापरे, उठाले सचिन.
व्हेज माणसांबद्दल माझ्या मनात खूप रिस्पेक्ट आहे, कारण की मी स्वतः व्हेज होतो.
असली पाहिजे.
आता आता बिघडलोय,
आता आता असा तसा नाही बिघडला. सण बघत नाही, सूद बघत नाही, असा बिघडलाय.
सगळं बघतो मी.
चल.
चल काय चल, कोकणात गेलो तरी 12 वाजेपर्यंत थांबलो होतो मी. म्हणलं शनिवारी आज नाही खायच्या वेळ मला.
हा,
तसं कारण नव्हतं, तसं कारण नव्हतं. त्यांनी जेवायलाच वाढलं नव्हतं. 10 वाजता टेबलवरती बसला होता, 12 वाजता ताट आलं समोर.
का दोन
काहीतरी म्हणजे कोणीतरी बसन का 2 तास, 2 तास जेवणाची वाट बघत बसन का कोण?
मी ब्लॉग काढलाय.
काय ते काय नाही, ते तू तसलं काही दाखवती, त्यांचा वास्तविक जीवनाशी काही संबंध नाहीये. मी मस्तपैकी बसलो होतो तिथं, त्याला म्हणलं 12 वाजल्यानंतरच तुला काय आणायचं ते आण.
आवडलं कोकण आवडलं?
हा, आवडलं.
आता लाईव्ह कॅमेरामुळे सांगतो तसं.
आवडलं, समुद्र आवडला. आणि चिखल लय होतं तिथे बीचवर, माती बीती. मी काय गेलो नाही पाण्यात, आपल्या साईडला बसून बघितलं समुद्र.
हे एवढे आणत होते वाटते तिथं.
ते काय ते
समुद्राने यायला बघितलं तसं यांनी पण बघितलं.
त्यांनी कोणाच तरी थार घेतली होती वाटते, तिथंच काढले ना?
त्या सरांचीच होती.
<laughs> त्यांनी राव एवढे मासे बिसे खाल्ले, सगळं झालं आणि नंतर फोटो दाखवले, हे मासे. अरे म्हणले, हे बेडूक मासे आहेत म्हणले, ते खाल्ले तुम्ही.
गलिच्छ माणूस, तुच्छ.
मस्तपैकी. पण कोकणात मला सगळ्यात आवडलेली गोष्ट सोलकडी, सुपर.
चांगली होती.
नाही लागत चांगली.
ह्या मॅडम पहिल्यांदा होय सचिन सर, ह्या मॅडम पहिल्यांदा शूटिंग आलं, कसा एक्सपिरियन्स वाटतो त्यांना विचारा ना.
नाही, भारी होती पण भारी होती खरंच.
चांगले आर्टिस्ट, चांगले आहेत.
त्यांना विचारा ना तुम्ही.
तो अच्छा, हा तुम्हाला आम्ही कसे वाटलं?
छान वाटले, भारी वाटले, मस्त वाटले, चांगले.
हे तिन्ही शब्दाचा अर्थ एकच झाला.
ऑफ कॅमेरा, ऑफ कॅमेरा विचारा.
बरं, हे झालं खोटं, आता खरं सांगा.
आता खरं सांगा.
सगळ्यात तुमचा फेवरेट आर्टिस्ट, तुम्हाला कोणाची ऍक्टिंग आवडली?
चांगलं.
सगळ्यात फेवरेट आर्टिस्ट तुमचा?
तुमची ऍक्टिंग खतरनाक, मस्त.
बरं, मी सोडून कोणाची आवडली?
सगळ्यांची.
सगळ्यांची नाही, एकच कोणतरी. आता उद्या मला लग्न
सगळ्यांचीच भारी.
तू सांगितलं पाहिजे ना, असं कसं आता सांग की बिंदास.
करायचं होतं बाप.
असं कसं सांगितलं सांगितलं की चांगलीच आहे, सगळ्यांची
हा.
ती भेदभाव नाही करत कुणाचा.
भारीच आहे.
नंबर दे आता. ओके, आम्ही चार आर्टिस्ट येतो यासमोर, नंबरिंग दे एक.
हा हा,
नंबरिंग तुम्हाला 10 नंबर, तुम्हाला 10 नंबर.
तसा नंबर नाही, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, हे असं दे दे.
असं नाही, चांगलं.
काय नाही दे, काय नाही अडचण नाही, कोणीच काय नाही.
आम्ही नाही म्हणायला लागून घेत काय.
हा
बरं ठीक आहे, चला आर्टिस्ट जोडा.
आम्ही लगेच उद्या हाणणार. हो सर सर सर, नाही मग नाही नाव घेतलं मी हा लगेच हाणणार उद्या.
सगळ्यात सगळ्यात हा, स्क्रिप्ट चेंज होऊ शकते एका
यो कुछ भी.
हा,
उद्या लगेच तिला
रात्रीत, काय नाही.
हा, उद्या
मारायचं.
सांग सांग सांग.
स्क्रिप्ट.
आज कॉम्प्रोमाइज केलं, मारलं.
नाही नाही, सगळे चांगलेच होते, भारी आवडलं मला, मस्त काम करायला पण आवडलं.
हा
कुठला एपिसोड आवडला? मजा आली करताना एपिसोड
हा एपिसोड, हा हा बरोबर.
Episode of the day.
तो तो आला तो.
कोणता?
तो विहिरीपाशी नाही का, इथला इथला विहिरीपाशी
तो आला.
अगं विहीर इकडं, तू दाखवते तिकडं, तो आला काय?
तो. सॉरी, मला ना असं वाटलं होतं की तिकडे काय
मग दिशा बोल झाली.
अच्छा,
या.
दिशा बोल.
म्हणजे विहिरीपासला कोणता ते?
चष्मा नाही घातला तिने.
ते खाली सोड.
ते विहिरीपाशी तो नाही का?
मी जीव द्यायला जातो.
लय खराब झाले ते, लय टोचते
हा.
तुम्ही कधी गेलते जीव द्यायला?
बेकार.
अहो,
नाही नाही, तुम्ही गेलेली.
अच्छा, मी गेलेलो.
तू गेला होता, बाप गेला नव्हता का जीव द्यायला?
हा, म्हणजे माझा बाप जातो ना जीव द्यायला का, तू पप्प्याच्या नादी लागू नको तो.
अच्छा, म्हणजे
पप्प्याच्या नादी लागू नको, तो आला तिला एपिसोड आवडला बघा.
आणि ते कधी झालाय? आज?
हा,
आज केला नाही ते.
म्हणजे मी नसताना झालाय त्यामुळे.
तुम्ही नसताना.
मी असताना
आणि भजीचा एपिसोड कसा वाटला तुम्हाला?
जी बाबा.
भजी हा एवढा सुंदर पदार्थ आहे, त्यात मला काय कळत नाही, शी म्हणण्यासारखं काय त्यात?
शी म्हणण्यासाठी तुम्हाला या सरांनी व्हिडिओ काढून ठेवलेला आहे, तो बघावा लागेल मग कळेल.
आहे का ना? म्हणजे त्याआधी रेफरन्सला तो व्हिडिओ द्यावा लागेल.
या, बरोबर.
रेफरन्सला तो व्हिडिओ द्यावा लागेल सरांना.
चला चला, ओके, bye bye.
चला, Bye bye.
Bye bye.
Bye.
Bye, good night, शब्बा खेर, शुभरात्री. आणि आपण भेटूया उद्या परत पुन्हा नवीन ब्लॉग मध्ये.
नवीन नवीन दोषात.
नितीन आसवर ब्लॉग या चॅनलला. धन्यवाद.